हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार सिस्पेच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांचे पैसे लोडण्याचा झाला शिगोंदा तालुका असेल बार्धेर तालुका असेल नगर शहर असेल हजार कोटी रुपये गोर गरिबांचे आयुष्यातले कमवलेले त्या सिस्पे कंपनीमध्ये बुडून गेले कोणी बोलायला तयार आहे का माझी पत्रकार माध्यमांना प्रश्न आहे कोण होत त्या शिस्पेच्या उद्घाटनाला उपलब्ध कोणी त्या शिस्पेच्या संचालकांची तारीफ केली कोण व्यक्ती होता जो म्हटला हे लोक सगळे माझ्या नातेवाईक आहेत कोण होत तो त्या शिस्पेच्या पैशाच्या माध्यमातून घेतलेल्या मोटरसायकलीच्या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित होता कोण होत जे कोणाचे कार्यकर्ते होते जे एजंट म्हणून सिस्पेच्या लोकांचे पैसे जिल्ह्यामध्ये गोळा करत होते कुणीच बोलायला तयार नाही हजार कोटी रुपये गायब होऊन जातात लोकांचे प्रपंच देश घडायला लागले पण या सगळ्यांचा मागचा सूत्रधार कोण हे अजूनही जिल्ह्याला कळालेलं नाही आणि का कोण दाखवणार आणि म्हणून माझ्या पत्रकार माध्यमांना विनंती आहे की या जिल्ह्याच्या गरीब जनतेपुढे तुम्ही त्या सगळ्या व्हिडिओ अनेक दाखवल्या पाहिजे की कोण म्हटलं होतं हे माझे नातेवाईक आहेत कोण होतं त्या कार्यक्रमाला त्या शिस्पेच्या पैसे माध्यमातून मा, जेवढ्या मोटरसायकल विकत घेतल्या गेल्या त्याच्या वाटपाचा फोटो कोणाचा आहे जे एजंटला अटक झाले आहेत भविष्य कालावधीमध्ये अटक होणार आहे बारदेचे असतील शिवोद्याचे असतील ते कोणाचे कार्यकर्ते आहेत शिस्पेचा घोटाळा हा या जिल्ह्यामधला दिवसा टाकलेला दरोडा आहे इन्फिनिटी पण त्यातलाच भाग आहे आणि म्हणून याचा विचार या अहिमानगर जिल्ह्याच्या जनतेने केला पाहिजे एक तरी एक तरी आंदोलन झालं का शिस्पेच्या लोकांना पैसे मिळवण्यासाठी जे लोक इतर छोट्या छोट्या प्रश्नांना उपोषणाला बसतात का तुम्ही शिष्पेचा पैसा मिळावा म्हणून उपोषण केलं नाही का तुम्ही श्रीगोंदे आणि पारघर तालुक्याच्या जा जनतेच्या जा बोडाने पैशासाठी जास्त उतरले नाही का तुम्ही पोलीस स्टेशन पसी अगोदर मंडप टाकून झोपले नाही या प्रश्नाचं उत्तर तर द्यावं लागेल हे प्रश्न आणून तरी जाऊ शकत नाही कोणाला तरी या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल तालुक्यामध्ये झालेला आहे हा जवळपास हजार कोटीचा घोटाळा असं प्राथमिक निदर्शनात आहे तुम्ही पहा मागच्या सहा महिन्यामध्ये लोकप्रतिनिधी यावर काही बोलायला तयार नाही कुठल्याही प्रकारे त्या सगळ्या गुंतवणूकदारांना दिलासा मिळावा अशी कुठलीही मोहीम कोणी हाती घेतली नाही या उलट या उलट माझं सगळ्या पत्रकार बांधवांना आव्हान आहे विनंती आहे की ही जी सगळी स्कीम राबवली गेली होती या स्कीम राबवण्यामध्ये कोण उद्घाटनाला होतं कोणी हे जनतेला सांगितलं की हे सगळे माझे नातेवाईक आहे कोणी जनतेला हे सांगितलं की हे सगळे आपल्या घरातले लोक आहेत कोणी या योजनेच्या माध्यमातून मिळालेल्या मोटरसायकल वाटपाच्या कार्यक्रमाला हजर होतं कोणी या जिल्ह्याला जिल्ह्यामधल्या शिक्षकांचे पैसे त्यामध्ये गुंतवण्यासाठी प्रवृत्त केलं हे जे एजंट पकडले गेलेले आहेत हे एजंट राजकीय स्तरावर कोणाचे कार्यकर्ते आहेत कोणाच्या निवडणुकीला ते कुठं दिसत होते या सगळ्या गोष्टींचा अहवाल हा सगळ्या पत्रकारांनी जर खरंच प्रामाणिक प्रयत्न केला तर जनते पुढं मांडण्यास सोपं होईल पहिली मी माननीय पत्रकारांना विनंती करतो मी तुम्हाला ही संधी महिन्याभर देत आहे महिन्याभरानंतर तुम्ही मिळत कराल सगळे चांगले हुशार पत्रकार आहेत तुम्ही शोध घेतला तर निश्चित तुम्हाला जनतेपुढं या गोष्टी मांडायला सोपं जाईल आणि नाही तर मग मी आहेच माझ्याकडे सगळे पुरावे आहेत पण मी महिनाभर आमच्या पत्रकार महोदयांना देखील विनंती करेन की जनतेच्या बाजूने उभं राहायला आवश्यक आहे आणि हे सगळं